गाव बंद आहे,
पूर्ण गाव बंद आहे. तेरा वर्षाचा चिमुरडा गेल्यानंतर लोकांची भावना लोकांची कळू शकते. पण हे दोन गृहस्थ असे आहेत की जे थोडक्यात वाचलेत, म्हणजे हे थोडक्यात वाचलेत. तुम्ही काय झालं?
अहो, गवत काढीत होतो तर गवत काढून संध्याकाळचे पाच, आता दिवसा पाच वाजता.
हां हां, इथं नारळाजवळ?
नाही नाही, मध्ये या नारळाच्या पुढेच.
हां.
तर गवत काढताना मी मुठ टाकाय असं उठलो तर वाघिणी या गाडीवर येऊ का एवढ्या अंतरावर, एवढ्याच अंतरावर, एवढ्याच अंतरावर.
एवढ्याच कधीची घटना ही?
आता आठवडाच झालाय. हा, नंतर
हं. काय केलं तुम्ही?
मी तिथं अं, गवतापाशी कोयता पडलेला होता, हातात कोयता घेतला आणि धावलो, वाघिणी होती, पळाली मग उसात.
आणि जर कोयता नसता तर?
कोयता नसता तर माझा कार्यक्रम केलाच असता. कोयता नसता माझाच कार्यक्रम केला असता. काय एकदा झेप मारली, मानकाट धरलं, दोन तीन आसाडे मारले, जरा दात घुसले, रक्त प्यायलं, खलास माणूस काय.
काय ते बरोबर लांडग्यासारखं ते
मान धरते इथं, मान गर्दन पकडली ना, इकून इकून आसाडे मारले, मान्याचा काटा मोडला, संपला विषय. त्याला काय का नाही वाघ येतो.
ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी झोप आली का पुन्हा रात्री?
हा?
त्या दिवशी रात्री झोप आली?
अहो, अंगावर काटा आलता असा.
हे महत्वाचं आहे.
अंगावर काटा आलता माझ्या, तरी मी घाबरलो नाही, कोयता घेऊन धावलो.
यांची मंडळी बघा झोप नाही, दोघ जण येतात.
मी ह्यांनी म्हणलं त्या दिवशी झोप तरी आली की नाही पुन्हा?
कायची झोप आली? अख्ख्या रातभर माणूस उठू उठू बसतोय, माही काही अं, सोपं आहे का?
लक्षात आलं ह्या भावना का तीव्र आहेत? हां.
असं वर धरा इळकं.
आणि हे असं जर राहिलं तर आम्ही शेतात काम कसं करायचं? हा काय आम्हाला काय जीवाचं काय भिव भिव काय
साहेब लोक म्हणतात शेती ओपून टाका, आम्ही उदर काय भरायचं पोट.
काय करा? नाही नाही, ओपून टाका म्हणजे विकून टाका.
हा, शेती विकून टाका म्हणते.
असं फॉरेस्ट लोक म्हणले?
फॉरेस्ट.
सर, आणि ते जे उपाययोजना सांगतात
थांबा. हे कशासाठी घेतले माय?
आता हे काहीतरी शेतात काम करायलाच पाहिजे ना. आता ही दोन चित्राबाई यांना काहीतरी खायला पाहिजेच ना. हा? ती कुठं का नेऊन घालायची का?
मालकावर त्या दिवशी हल्ला झाला, त्या दिवशी कुठं होते तुम्ही?
मी गावात गेलेली होते त्या दिवशी, पण अं, गावातून आले आणि मग ते पार घरी आले. घ- पार- हा, पार टणटणा माणूस उडीत होत उडत होत पार.
घाब- घाबरून. हा.
आणि मग आता हे जर काम करायचं म्हणल्यावर कसं काम करायचं आम्ही सांगा ना तुम्ही.
पण आता त्यांनी झोप लागते का?
कायची झोप? असं कधी कधी उठू उठू बसत यात.
या ग्रामस्थांनी मला सांगितलं की ते पाचशे बिबटे आहेत, बरोबर डॉक्टर?
हो, पाचशे.
More than five hundred.
पंचक्रोशीमध्ये एवढे बिबटे आहेत.
असं तुमच्यासारखा अनुभव किती जणांना झालाय?
हा?
तुमच्यासारखं किती जणांना बघितलं?
अहो, दोन चार माणसांना अनुभव झालाय असा.
सर, आणि दुसरी गोष्ट अशी झाली का हे
थांबा.
इथं आमचे ते इथं मा टेकडावर राहते ते सुनबाई, तिला पण झाला इथं. मक- मका तोडीत होती, पोर आली म्हणून ती
शाळेतली पोरं आली म्हणून इथं मका.
काय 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 झालं होतं सांगा मला.
वाचली.
अहो, त्या दिवशी काय झालं, अं, यांची सुनबाई मका कापीत होती, शाळेतली पोरं आली आणि आराळली मोठ्यानी.
हां.
इथं वाघ आहे म्हणून शाळेतून स- पाच साडेपाच वाजता हो.
संध्याकाळी.
संध्याकाळी. आणि मग हे काय हे होते सासरे आमची.
बिबट्या तिथं सीताफळाच्या झाडाखाली दबून बसला होता.
मग हे काय मग त्यांनी सांगितलेलं ते वाचली ती. आदल्या दिवशी ते झालं, दुसऱ्या दिवशी ते झालं.
तुम्हाला बोललो ना का ते दगडी आम्ही हाणलं तिथं आणि मग नंतर तो सावकाश निघून गेला.
या प्रत्येकाकडे काही ना काही तर धक्कादायकच कहाणी आहे सगळी ऐकण्यासारखी. कॅमेरामन निकेतन मानेसह मी राहुल कुलकर्णी.
फार इथं वावरात यावं का नाही यावं अशी गंमत आहे फार.
वावरात.
हा, आता हे वावरात नाही यावं तर आम्हाला खायचं काय ना?
नाही काय नाही करावं तर खायला कोण देणार आहे
हा, आम्हाला काय कोणी आयतं देणार आहे का? कारण ती काही फॉरेस्टवाली काय आणून देणार आहे का आम्हाला काही?
साडेचार वाजता आहे ना शाळा सुटती, तेव्हा लहान लहान मुलं इथून जातात आणि तो कडलच बसला होता इथं असं जवळच. तिथं तुम्हाला सीताफळाचं झाड आहे तिथं दाखवतो, तिथं बसला होता. तिकडच्या बाईने येऊन आम्हाला सांगितलं की तिथं वाघ बसलेला आहे आणि वाघ बसलेला आहे म्हणून आम्ही इथून गेलो आणि मग त्याला तिथून मुसकून लावलं.
अहो, झाडाचं काय त्यांना काही दिसत नाही का तर ते
आणि
कॅमेरामन निकेतन मानेसह Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune. नाही नाही, ऐका.